गिरीश महाजन होणार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री? गेल्या 2 दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीत झालेल्या महाराष्ट्रातील पराभवाची जबाबदारी भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली आहे. इतकंच नाही तर यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊ नये यासाठी भाजपाच्या दिग्गज नेत्यांनी त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न केले. मात्र तरीही फडणवीस हे आपल्या राजीनाम्याच्या मागणीवर ठाम असल्याचे पाहायला मिळत आहे. अशातच देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला तर महाराष्ट्रात भाजपाचा उपमुख्यमंत्री कोण असेल, यांच्याकडे असणारं गृहमंत्रीपदाचं खातं नेमकं कोणाकडे दिलं जाणार, असे अनेक सवाल असताना सूत्राकडून मोठी माहिती समोर येत आहे. भाजपचे संकटमोचक म्हणून प्रसिद्ध असलेले भाजपचे नेते गिरीश महाजन हे महाराष्ट्राचे नवे उपमुख्यमंत्रीपदी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गिरीश महाजन हे सध्या राज्यातील भाजपचे 2 नंबरचे नेते आहेत. महाजन यांची पक्षाचे संकटमोचक नेते म्हणून ओळख आहे. याशिवाय ते देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते मानले जात. त्यामुळे अधिकृत निर्णय काय येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.